हे बघा, हे आवळे काय बाहेरून मार्केटमधून नाही आणले, हे आवळे आपण घरीच तयार केलेले आहेत. तर हे कसे तयार केले त्याचा पूर्ण व्हिडिओ मी तुमच्याकरता आणलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ हा पूर्ण बघा आणि बिलकुल व्हिडिओ स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला याची पूर्ण प्रोसेस कळेल की हे आवळे बनले कसे आहेत. हे बघा, अगदी सॉफ्ट आतमध्ये, अगदी म्हातारा माणूससुद्धा खाऊन गेले असे आवळे बनलेले आहेत आणि खाताबरोबर खोबऱ्यासारखे लागतात, बिलकुल आंबट लागणार नाही, अगदी गोड लागतात मस्त. मार्केटमधून आणण्यापेक्षा तुम्ही घरीच अशा अशा प्रकारे आवळा कॅन्डी तयार करा आणि एन्जॉय करा. तर चला चला आपण सरळ कृतीकडे वळूया. नमस्ते, Pragati's kitchen & Recipes तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे मस्त आवळा कॅन्डी तयार करणार आहोत. तर हे आवळ्यांना आपल्याला नाही शिजवायचं आहे, ना वाफवायचं आहे, ना उकळायचं आहे. बिलकुल गॅसचा वापर न करता आपण अगदी छान मार्केट सारखी आवळा कॅन्डी कशी बनवणार हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर इथे माझ्याकडे दोन किलो आवळे आहेत. तर थोडेफार असे मध्ये मध्ये असतातच त्यांना लागलेले, तर ते आपण नंतर जेव्हा पुढची प्रोसेस करू तेव्हा हे सगळं आपण काढणारच आहोत. तर काही टेन्शन घेऊ नका, किंवा तुम्हाला जसं चांगले भेटले तर चांगले पण तुम्ही घेऊ शकतात, पण एखादा असा खराब निघतोच थोडाफार डाग लागलेला, तर काही हरकत नाही. तर इथे मी दोन किलो आवळे घेतले आहेत. त्याला आपण स्वच्छ पाण्याने दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आवळ्यांना. मग तुम्हाला मी पुढची प्रोसेस दाखवते. पहिले मी याला धुवून घेते. हे बघा, स्वच्छ पाण्याने मी आवळे दोन तीन पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारची पॉलिथिनची पन्नी घ्यायची आहे, प्लॅस्टिकची पण मी आता ही जरा जाडवाली ना म्हणून मी जाडवाली घेतलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला हे आपले सगळे आवळे ना भरून घ्यायचे आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे, बिलकुल गॅसचा वापर करायची गरज नाही आहे आणि आवळ्या कॅन्डी आपली अगदी मार्केटसारखी तयार होईल, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. आणि ही जास्त दिवस राहणार पण नाही, अगदी झटपट संपतेही, खूप छान लागते, लहान मुलं अगदी आवडीने खातात. आपला आपल्याला काय करायचं आहे, त्याला पॅक बंद करायचं आहे व्यवस्थित या पन्नीला. आणि आता आपल्याला हिला ठेवायचे आहे फ्रीजरमध्ये. तर इथं फ्रीजरमध्ये आपल्याला तीन दिवसापर्यंत ह्या आवळ्यांना ठेवायचं आहे, बिलकुल मध्ये मध्ये काढायचं नाही. तीन दिवस कंटिन्यू आपल्याला यांना फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. तीन दिवसानंतर मी तुम्हाला दाखवेल पुढची प्रोसेस काय आहे ते. हे बघा, संपूर्ण तीन दिवस झालेले आहेत आणि आज चौथा दिवस आहे. चौथ्या दिवशी मी आपले हे आवळे काढले आहेत. हे पूर्णपणे असे कडक होतात, तुम्ही पाहू शकता याचा आवाज, हे बघा असे कडक होतात हे दगडासारखे, कारण आपण याला फ्रीजरमध्ये ठेवतो म्हणून. पण तरीसुद्धा याची आवळा कंठी मस्त बनेल. तुम्हाला मी पुढची प्रोसेस पूर्ण दाखवणार आहे. आता आपण काय करायचं आहे, एका अशा पसरट भांड्यामध्ये असे आवळे पूर्ण काढून घेऊ आणि यांना आपण तीन ते चार तासांकरता सोडून द्यायचं बाहेर, असं नॉर्मल टेम्परेचरवरती, किंवा तुम्ही उन्हात जरी ठेवले नाही, हे भांडं उन्हात ठेवलं तरीसुद्धा हे असे अगदी मस्त असे नरम होतील. आणि नरम झाल्यानंतर आपल्याला याच्यावरचं पूर्ण साल काढून याचे ह्या पाकळ्या पूर्ण मोकळ्या करायच्या आहेत. आपोआप ह्या पाकळ्या पूर्ण मोकळ्या होतील आणि वरचं सालसुद्धा निघेल. फक्त आपल्याला याला पूर्णपणे नरम होईस्तोपर्यंत बाहेर ठेवायचं आहे, किंवा तुम्ही थोडंसं एखाद तास उन्हात ठेवलं ना तरी पण चालेल. आता मी यांना पुन्हा नरम करून घेते, मग तुम्हाला दाखवते की पुढचे प्रोसेस काय करायची.
हे बघा, इथे आवळ्यांना माझे दोन ते तीन तास झालेले आहेत. एक तास मी यांना उन्हात ठेवले होते कडक उन्हामध्ये, त्याच्यामुळे ना काय होतं हे लवकर आहेत ना आवळे आपले नरम होतात. नाहीतर मग तुम्ही जर बाहेर ठेवले टेम्प रूम टेम्परेचरला तर याला तीन ते चार तास लागतात असे एकदम नरम व्हायला. ते याच्यातून पाणी पडतं बघा, त्याचं असं पाणी पडेल तर आपल्याला हे पाणी असं पूर्ण नितरून घ्यायचं आहे. आणि आपोआप याच्यावरती हे जे कातडं आहे ना, हे बघा, याची स्किन आहे ना आपोआप निघू लागते अशा पद्धतीने. आणि याच्या पूर्ण आपल्याला पाकळ्या अशा आपोआप, हे बघा, तुम्हाला काहीही करायची गरज नाही. आपण याला नाही वाफवले नाही शिजवले तरीसुद्धा अगदी व्यवस्थित हे निघतं आहे बघा. आणि आपोआप एक आणि एक पाकळी याची मोकळी होते. तुम्हाला गॅसचा उपयोग करावा लागत नाही, बिलकुल गॅस न जाळता आपल्याला हे बघा किती मस्त आरामात साल निघतं याचं. फक्त यांना आपल्याला तीन दिवस फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला काढून हे बघा असं नरम करून अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या आवळ्यांचे पाकळ्या अशा मोकळ्या करायच्या आहेत, एक आणि एक पाकळ्या. मोठे आवळे असले ना की असे छान मोठ्या मोठ्या पाकळ्या येतात, पुऱ्या अशा पाकळ्या अशा मस्त मोठ्या मोठ्या वेगवेगळ्या होतात हे बघा. आणि छोटे आवळे असले ना की मग छोट्या पाकळ्या येतात, त्याच्यामुळे ना आवळे घेताना मोठे घ्या, आणि जर नाही भेटले मोठे तर छोटे पण चालतील, असं काही नाही. तर अशा पद्धतीने मी सगळ्या आवळ्यांचे अशा पाकळ्या वेगळ्या करून घेते आणि मग तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवेल. हे बघा, इथे मी सगळ्या आवळ्यांचे असे साल काढून घेतलेले आहेत आणि सगळ्यांचे पाकळ्या असे मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. आता त्यातले जे तुम्हाला असं वाटेल थोडंसं खराब वगैरे तो भाग आपण काढून घ्यायचा आहे आणि बाकी चांगला भाग आपल्याला याच्यातला घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण सगळे आवळे तयार करून घेऊया. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीचे आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे खोलवालं, त्याच्यामध्ये आपल्याला सगळे आवळे टाकून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला याच्यात टाकायची आहे साखर. इथे मी दोन किलो आवळे घेतले होते, तर दोन किलो आवळ्यांपैकी थोडंसं एखादा आवळा मला खराब निघाला असेल.
आता आपण आवळ्यामध्ये टाकणार आहोत तीन कप साखर. इथे मी हा एक कप टाकते आणि आपण अजून हा टाकणार आहे दुसरा कप. म्हणजे आपल्याला वजनी प्रमाण जर तुम्ही बघितलं तर पाऊण किलो साखर आपल्याला इथे लागेल.
आणि हा तिसरा कप पण आपण टाकूया. इथे आपल्याला पूर्णपणे तीन कप साखर टाकायची आहे. हे बघा, साखर टाकून आपल्याला असं मिक्स करायचं आहे याला आणि आपल्याला याला झाकण झाकून साईडला ठेवून द्यायचं आहे. रोज आपल्याला काय करायचं आहे, याला झाकण उघडून हलवायचं आहे, म्हणजे असं वर खाली करायचं आहे, म्हणजे साखर आपली व्यवस्थित विरघळेल तोपर्यंत आपल्याला याला साखरेमध्ये ह्या आवळ्यांना ठेवायचं आहे. पूर्ण साखर आपली आपोआप विरघळते. तुम्ही रोज उन्हामध्ये एक तास याला ठेवा, फक्त ठेवण्याच्या अगोदर त्याला व्यवस्थित असं हलवून घ्या आणि मग तुम्ही त्याला असं रोज उन्हात ठेवायचं. असं आपल्याला तीन ते चार दिवस करायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या ह्या आवळ्याच्या फोडीमध्ये साखर पूर्णपणे ॲब्झॉर्ब होईल आणि आवळ्याच्या फोडी अगदी आपल्याला गोड लागतील. त्याच्यामुळे आपल्याला ही प्रोसेस करायची आहे चार दिवसापर्यंत. तर आज आपला पहिला दिवस आहे, तर इथे मी साखर टाकून याला आता घरात ठेवणार आहे. नंतर उन्हामध्ये मी याला एक तास ठेवेल. असं मी रोज चार दिवस करणार आहे.
हे बघा, आपल्या आवळ्यांना आता तीन ते चार दिवस झालेले. मी ना रोज ना एक तास उन्हात ठेवायचे आणि बाकीचं घरात ठेवायचे. असं मी सलग तीन ते चार दिवस करून घेतलेलं आहे आणि त्यामुळे आपले आवळे अगदी ज्यूसी झालेले आहेत. पूर्ण साखरेचा पाक आपल्या आवळ्यांमध्ये मस्त मुरला गेलेला आहे. तुम्ही म्हणजे त्याला असंच जरी खाणार ना तरी पण तो एकदम मस्त ज्यूसी लागेल. आणि आता आपल्याला काय करायची पुढची प्रोसेस, आपल्याला ह्याच्यातला बाकीचा जेवढा पाक आहे ना तो पूर्ण गाळून घ्यायचा आहे. आता ते खाली असे भांडे ठेवते मी, त्याच्यावरती ही गाळणी ठेवते मी पुरण गाळायची. त्याच्यामध्ये मी आपला हे आवळे असे गाळून घेणार आहे पाकासकट, म्हणजे पूर्ण पाक आहे ना तर खालच्या भांड्यात पडेल आणि आपले आवळे आवळे वरती घ्या. असं आपल्याला थोडंसं पाच ते दहा मिनिटापर्यंत ठेवायचं आहे. पूर्ण पाक आपला हा नितरून जाईल खालच्या भांड्यामध्ये. नंतर मग आपण याला उन्हात वाळत टाकणार आहोत. आणि हा जो आवळ्याचा पाक आहे ना आपण काढलेला तो सुद्धा तुम्ही पिऊ शकता पाण्यात टाकून, किंवा तुम्ही त्या तुम्हाला स्टोअर करायचा असेल तर तुम्ही त्याला थोडंसं गॅसवरती तापवा, थोडंसं त्याला असं शिजू द्यायचं आहे, म्हणजे त्या पाकाला म्हणजे तो खराब होणार नाही. जर तुम्ही असा कच्चा ठेवला ना तर त्याला त्याच्यामध्ये बुरशी लागू शकते. त्याच्यामुळे काय तर तुम्हाला ताबडतोब प्यायचा असेल तर तुम्ही लगेच त्याला पिऊ शकता, किंवा मग तुम्हाला स्टोअर करत असेल तर तुम्ही थोडंसं गॅसवर त्याला ठेवून पाच ते दहा मिनिटापर्यंत उकळून घ्यायचा आणि मग तुम्ही थंड होऊन त्याला स्टोअर करून ठेवू शकतात. आणि जेव्हा लागेल तुम्ही तेव्हा त्याला पाण्यात टाकून पिऊ शकतात. आवळ्या कशा असतात हे शरीराकरता खूप चांगले असतात आणि केसामुळे केसांची आपली वाढ पण चांगली होते आणि केस काळे क्षार होतात. मुलं असे आवळा खाणार नाही तर तुम्ही त्यांना अशा प्रकारे आवळा कंठी बनवून खाऊ घाला. अगदी आरामात मुलं आवळा कंठी खातात. माझी मुलगी तर अशी वाटीमध्ये घेऊन बसते आणि मग खाते, तिला खूप आवडतात. त्याकरता मी खास दरवर्षी बनवते. आता हिवाळ्यात तर खूप मस्त मस्त आवळे येतात, तर तुम्ही असे मोठे मोठे आवळे बघून आणा, म्हणजे ना त्याच्या पाकळ्या पण अशा छान मोठ्या मोठ्या होतात, काढायला आपल्याला जड जात नाही. लहान लहान असतात ना मग त्याला जरा काढायला वेळ लागतो. आता आपल्याला पूर्ण पाक याचा नितळून घ्यायचा आहे. पाच ते दहा मिनिटांपर्यंत चाळणीत राहू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण याला उन्हात ठेवूया. हे बघा, आवळ्यामधलं पूर्ण पाक आहे साखरेचा असा मी पूर्ण गाळून घेतलेला आहे. हा पण आपण उपयोग उपयोगात घेऊ शकतो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. आता आपण हे आवळे एका परातीमध्ये काढून घेऊया आणि पसरून घेऊया व्यवस्थित. अशा प्रकारे पसरट परात घ्यायची, त्याच्यामध्ये आपण आपले आवळे टाकायचे. तुम्ही दोन पराती जरी घेतले तरी चालेल, मोकळे मोकळे पसरवले की लवकर सुकतात. आता अशा प्रकारे मी यांना कडक उन्हामध्ये तीन ते चार दिवस व्यवस्थित वाळणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला मी दाखवते तीन ते चार दिवसानंतर. याला आपल्याला कडक उन्हामध्ये वाळवायचं आहे, म्हणजे आप याच्यातला पाक आहे ना पूर्णपणे सुकून जाईल आणि आपले आवळे असे मस्त कोरडे होतील, ज्यांना आपण स्टोअर करून ठेवू शकतो. आता यांना तीन ते चार दिवस मी चांगलं कडक उन्हात ठेवणार आहे. हे बघा, संपूर्ण आवळे माझे मस्त वाळलेले आहेत. तुम्ही पाहू शकता बिलकुल हाताला चिकट लागत नाही, म्हणजे समजून जायचं आहे आपले आवळे एकदम व्यवस्थित वाळले गेलेले आहेत. आता याचा कलरकडे तुम्ही जाऊ नका, याचा कलर ना हा काळपट झालेला आहे. तर का झालं ते पण तुम्हाला मी सांगते. सध्याचं वातावरण कसं आहे, थंड गरम असं आहे, म्हणजे ऊन कमी जास्त पडतं आहे, मध्येच पाऊस पडतोय, त्याच्यामुळे काय झालेलं आहे आवळ्यांना ना थोडासा असा काळासा रंग आलेला आहे. आता जर तुम्ही उन्हाळ्यात जर हे करणार किंवा हिवाळ्यात कसं कडक ऊन पण असतं, पाऊस नसतो, तर कडक ऊन जर असेल ना तर बिलकुल आपल्या आवळ्यांना तुम्हाला ना असे पांढरे शुभ्र राहतील ते अशा पद्धतीने. याच्यावर पण पांढरे राहतात. पण आता हे आपलं वातावरण थंड गरम आहे, पाऊस पडतो म्हणजे त्याच्यामुळे हे माझे आवळे थोडेसे काळे पडलेले आहेत, पण तरीसुद्धा हे खराब नाही आहेत. हे सगळे आवळे खाल्ल्यावरती छानच लागतात. आता आपल्याला काय करायचं आहे, आवळे पूर्ण वाळल्यानंतर चेक करायचं पहिले, हाताला तुम्हाला चिकट लागता कामा नये आणि यांना आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. फ्रीजमध्ये तर जर तुम्ही ठेवणार तर यांना पाणी सुटेल आणि आवळे परत चिकट लागतील, त्याच्यामुळे आपल्याला आवळे बाहेरच स्टोअर करून ठेवायचे, बिलकुल खराब होत नाही अजिबात, असे असे राहतात. आता आपण काय करायचं आहे, याच्यामध्ये टाकायची आहे पिठी साखर. जसे तुम्ही मार्केटमधले बघतात ना, जे ट्रेनमध्ये विक वगैरे विकायलासुद्धा येतात आवळे, आवळा कॅन्डी, किंवा कुठेही तुम्ही दुकानावर तुम्हाला भेटेल आपोआप, तर ते अशा पद्धतीने दिसतात तुम्हाला पांढरे शुभ्र अगदी मस्त, त्यांना पण अशीच पिठी साखर लावलेली असते. बघ तुम्ही पाहू शकता झाले की नाही तसे मार्केटसारखे आवळे तयार बघा. तर अशा पद्धतीचे आवळा कॅन्डी तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओमध्ये बनवून दाखवली आहे. अगदी सोपी आहे, गॅसचा उपयोग आपण केलेला नाही आहे, बिना गॅस यूज न करता आपल्याला इतके छान आवळे घरच्या घरीच जर मिळतील तर बाहेरून कशाला विकत आणायचे, त्यामुळे तुम्ही घरीच अशा पद्धतीने आवळे तयार करा. हे बघा आता याला मग पिठी साखर तुम्ही थोडी कमी जास्त तुमच्या हिशोबाने तुम्ही लावू शकता, तसं काही नाही. आणि थोडी जास्त जरी लागली ना तरी पण ही खालची साखर टाकून नका देऊ, तीच तुम्ही ह्या आवळ्यांच्या डब्यामध्ये टाकून द्या. नंतर तिला मध्ये मध्ये असे हलवत जायचे आवळ्यांना, आणि आवळ्यांना आपल्याला बाहेरच ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये ठेवू नका. एवढं एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा, बाहेरच तुम्हाला स्टोअर करायचे आहे. बघा आता किती मस्त झाले ते आवळे, वाटतंय की नाही तुम्हाला एकदम मार्केटसारखे. हे बघा, आणि घे आवळे घेताना ना असे मोठे मोठे घ्या, म्हणजे अशा मस्त मोकळ्या मोकळ्या आणि मोठ्या मोठ्या पाकळ्या होतात, आणि लहान घेतलं तर मग लहान पाकळ्या होतील. हे मोठ्या पाकळ्या साफ करायला पण कंटाळा येत नाही आणि खायला पण अगदी मस्त लागतात. हे आवळे जर तुम्ही केले ना तुमचे मुलं अगदी आवडीने खातील. आपले मुलं कसे आवळे आवळे असे घेऊन खाणार नाही, तर त्यांना अशा पद्धतीने तुम्ही आवळा कॅन्डी बनवून द्या. शरीराकरता फार उत्तम असतं, याच्यामध्ये विटॅमिन सीचं खूप प्रमाण असतं आणि खूप छान लागतात हे. याच्यामुळे केसांची पण वाढ होते, केस अगदी काळे क्षार होतात. माझी मुलगी तर आता तिला दिसले की ती रोज तेच वाटीमध्ये घेते, अशी एक दोन नाही आवडत तिला, जास्त घेते ती आणि मग खाते. त्याच्यामुळे मला दरवर्षी तिच्याकरता मी पाच पाच दहा दहा किलो बनवते. हे तर तुम्हाला दोन किलो बनवून दाखवलेत मी. अशा पद्धतीने तुम्ही असे थोडे थोडे बनवले तरी चालतील किंवा पाच किलो बनवले तरी चालतील. तुमच्या फ्रीजरमध्ये जेवढी मध्ये तेवढं तुम्ही ठेवा, थोडे थोडे तुम्ही अशा पद्धतीने करा. तुम्हाला मी आता एका बाउलमध्ये काढून दाखवते. हे बघा आपली मार्केटपेक्षा सुद्धा भारी आवळा कॅन्डी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करून करून बघू नका, म्हणजे पूर्ण बघितल्यावर तुम्हाला याची पूर्ण प्रोसेस कळेल की कसं केलेलं आहे. अजिबात गॅसचा उपयोग न करता आवळे तयार होतात आपले. फक्त याची प्रोसेस जरा मोठी आहे, पण बनल्यानंतर खूप छान टेस्टी लागतात आणि झटपट संपतात, काही जास्त वेळ लागत नाही संपायला.
आणि तुम्ही एकदा हे आवळे असे बनवूनच बघा, तुमच्या घरात तुम्हाला परत हे असे आवळे बनवायला सांगतील. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवळ्यांची आवडली असेल ना तर रेसिपीला नक्की लाईक करा. चॅनलवर नवे असणार तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, कारण की मग सगळ्या लोकांना, सगळ्या बायांना, महिलांना हा व्हिडिओ बघायला मिळेल आणि ते सुद्धा अशा पद्धतीने आवळा कॅन्डी बनवतील आणि घरातल्यांना खुश करतील. तर नक्की माझे व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय.